नमस्कार मंडळी, आता आपण आलो आहोत गणपतीपुळ्याला. बोला ganpati bappa morya, मंगल मूर्ती मोरया.
Morya, मंगल मूर्ती मोरया. हे बघा काय सुंदर आहे यार.
वाव, खूप सुंदर आहे.
म्हणजे आज इथून गाडी वळवण्याचं चीज झालं असं मला वाटतं.
Abhishekने पूर्ण कपडे घातले कारण आम्हाला जायचं आहे देवळात.
फुल कपड्यातच आपण देवाच्या दर्शनाला जायला पाहिजे असं मला तरी वाटतं. मंदिरांनी नियम किंवा सरकारने नियम लावण्यापेक्षा आपण स्वतःहूनच हा नियम लावा आणि याचा अंमलबजावणी करावी असं मला वाटतं.
आपणच स्वतः
खूप सुंदर दर्शन झालं, गर्दी अजिबात नव्हती, आम्हाला वाटलेलं गर्दी असेल. अगदी ते ते अथर्व शीर्ष भिंतीवरती लिहिलं आहे ते वाचत बसलेलो, खूप छान वाटलं, एकदम सुंदर अनुभव आहे. I hope सगळ्यांना असा सुंदर अनुभव मिळावा. नमस्कार मंडळी, आजच्या भागात तुमचं हार्दिक स्वागत. मंडळी, शिमगोत्सव झाला, आपल्या घरी देवाची पालखी येऊन गेली. तुम्ही तो व्हिडिओ पाहिला असेल अशी मी आशा करतो, आणि नसेल पाहिला तर प्लीज चॅनलवरती जा, एक्सप्लोअर करा, बाकीचे पण व्हिडिओज बघा, तो पण बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर आता आपण परतीच्या प्रवासाला निघालो आहोत, पण परतीचा प्रवास असा सुका सुका करायचा नाही आहे, तर कुठेतरी फिरत फिरत जाऊ आणि मग मुंबई गाठू असा विचार आहे. I think title आणि थंबनेलवरनं आमच्यापेक्षा लवकर तुम्हालाच कळलेलं असेल, आमची अजून शाश्वती नाही आहे आम्ही कुठे चाललोय ते. आता आम्ही लांजातनं निघालो, जवळजवळ अर्धा तास झाला. सगळी खरेदी वगैरे जे काही करायची आहे ती सगळी केली लांजातनं. तर मंडळी आपण आता पालीला येऊन पोहोचलोय. पालीच्या ब्रिजचं पण जोरदार काम चालू आहे. ॲक्च्युली हा जो पालीचा नाका आहे ना तो भरपूर कन्फ्युजिंग झाला आहे. तर आपल्या गावातले काही मंडळी पहिल्यांदा पाहुणे म्हणून आलेले, ते इथे चुकलेले आणि पुढे नाणीच गाव आहे तिथपर्यंत पोहोचलेले. तर येताना भरपूर कन्फ्युजिंग होऊ शकतो, आणखी रोज इथे काही ना काहीतरी बदल होत असतात. तर त्यामुळे आता तुम्ही बघाल इथे हा पालीचा डेपो, I think याचं बांधकाम पूर्ण झालेलं आहे.
झालंय हो, नाही तर चिखलातून जावं लागत होतं बरेच दिवस.
हो, बऱ्यापैकी याचं काम पूर्ण झालेलं आहे आणि याचे पिलर्स पण उभे आहेत. आता या ब्रिजचे कामं होतील. ठीक आहे, तुम्हाला मी जास्त रोड अपडेट देत नाही, पण कन्फ्युजनचा रस्ता आहे असं मी सांगतोय.
ऊन तर प्रचंड प्रमाणातच आहे, त्याच्यामुळे
हो, आम्ही जरा उशिराच निघालोय, चांगला झोप कंप्लीट केली, चहा नाश्ता सगळं झालं, लांजात येऊन पण शॉपिंग झाली आणि मग निघालो.
कंप्लीट केले. हा,
म्हणजे जवळजवळ आम्ही साडे अकरा पावणे बारापर्यंत लांजातनं निघालेलो आहे. तर म्हणजे आता आपण हातखंबा क्रॉस करतोय. हा बघा, हातखंब्याचं आता जोरदार काम चालू आहे, पण आपण सरळ जातोय पुढे.
Ruchira, काय वाटतं, कसं वाटतं आज होळीच्या साठी आपण गावी येऊन रिटर्न चाललोय, कसा होता अनुभव?
हम्म चांगला होता अनुभव, छान होता. थोडं हे आहे की अजून थोडे दिवस अजून राहिलो असतो, ते नेहमीच असं वाटतं की अजून थोडे दिवस राहिलो असतो तर अजून मजा आली असती. उन्हाचा तडका लागतोय म्हणून मी ओढणी घेतली, नाही तर खूप काळा वगैरे व्हायला होता आणि ते खूप टॅनिंग होतं आणि आतमध्ये पण पित्त भरपूर वाढतं, त्याच्यामुळे ओढणी वगैरे काही तुम्ही पण शक्यतो काहीतरी थंड पिया, शाळेचं पाणी वगैरे रस्त्यात पिया, त्याच्यामुळे थोडा थंडावा जाणवेल, कारण गावाला प्रचंड ऊन आहे. गावाला काय मुंबईला सुद्धा आहे. तर उन्हात फिरताना ही काळजी घ्या, म्हणजे तुम्ही चांगला प्रवास आणि सुखकर फिरू पण शकता.
तर म्हणजे बनता बनता असा प्लान बनला आहे की आपण जातो आहोत श्री गणपतीपुळे इथे दर्शन घ्यायला. पण त्याआधी मध्ये कुठे जेवणाची सोय झाली तर जेवून घेऊया, कारण की दीड वाजलेला आहे आणि वेळेत खाल्लं तर बरं आहे.
हम्म बरोबर.
आणि उन्हाचा दिव दिवसांमध्ये ना उन्हाचा प्रवास असं त्यावेळेला जेवण पण कमी जातं आणि वेळेत खाल्लेलं बरं आहे.
वेळेतच जेवण वगैरे करावं.
ते उगाच टाळण्यात किंवा दिरंगाई करण्यात अर्थ वाटत नाही.
हा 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 मग नंतर चक्कर येऊन पडण्यापेक्षा आधीच वेळेत सगळं आपलं जेवण काय आहे ते गोळ्या वगैरे.
हो, तर तिथे दोन कामं करता येतील. एकतर आपल्याला जेवताही येईल आणि मला मुळात चेंज करायचं. मी निघालोय शॉर्ट्स घालून आणि मी कुठल्याही देवळामध्ये शॉर्ट्स घालून जात नाही. हा मी एक स्वतःचा नियम बनवलेला आहे. I don't know तुम्ही असं काय पाळतात की नाही, पण तुम्ही पण प्रयत्न करा. जिथे जिथे आपल्या देवळं वगैरे आहेत, आपण फिरायला जातो तो भाग वेगळा आणि देवदर्शनासाठी जातो तो भाग वेगळा.
हा, कारण ही आपली संस्कृती आहे तर.
तर ह्या दोन गोष्टी मिक्स करू नये आपण. देवळामध्ये आपण फिरायला जातो ते कपडे घालून जाऊ नये असं माझं तरी वाटतं, असं मला तरी वाटतं. मी या कपड्यांमध्ये नेहमी प्रवास करतो कारण मला हे कम्फर्टेबल आहेत, म्हणून गाडी वगैरे चालवताना ऊन जरी असलं तरी काही त्रास होत नाही. पण आता देवळात जाताना मी ऑफकोर्स कपडे तर आहेत आपले, तर फुल पॅन्ट चेंज करून मग आपण दर्शनाला जाऊ.
हा, फुल पॅन्ट तरी अगदी घालावी आपण, काय जीन्स टी शर्ट घातलं तर.
आणि मुळात म्हणजे कसं अचानक बनलेला प्लान आहे. जर आपण ठरवून निघालो असतो तर मी घरातनंच फुल पॅन्ट घालून निघालो असतो, मग मे बी नंतर कधीतरी चेंज केली असती रस्त्यात. बट दुसरं विशेष म्हणजे मी आता मॅप वापरत नाही आहे. मला माहिती आहे हा फाटा गणपतीपुळेला घेऊन जातो, बत्तीस किलोमीटर आहे इकडनं, अर्धा पाऊण तास लागू शकतो आपल्याला. तर या फाट्यावरनं आपण मुंबई गोवा हायवे सोडला तो बघा. म्हणजे गणपतीपुळ्याच्या जवळ आलोय आपण. आता थोड्याच वेळात आपण देवळात पोहोचू. पण वरतून येताना, या रस्त्याने येताना अचानक एक सुंदर दृश्य दिसलं. गाडी थांबवली, मागे पुढे बघितलं, रिव्हर्स घेतली आणि साईडला उतरवली या रस्त्याला. आणि तुम्हाला हे दृश्य दाखवतो, तर कीप वॉचिंग.
आता ही कोणाची तरी प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे, I don't know कोणाची आहे, पण मी तर थांबवलोय थांबवली गाडी आणि उतरलो इकडे. आता इथे पण रिसॉर्ट्स वगैरे आहेत, हॉटेल्स आहेत, राहायची सोय आहे. पण हा समोरचा व्ह्यू बघा मित्रांनो, वाव. आणि तो समुद्र किनारा, पांढऱ्या वाळूचा समुद्र किनारा, झूम करून दाखवतो. हे बघा, अरे काय सुंदर दृश्य आहे. हे सगळं बघायला तर येतो आपण कोकणामध्ये. तर तिथून जरासं पुढे आल्यावरती असं दिसतंय, हे असं दृश्य आहे, वाव.
ते अजून तुम्हाला कॅमेऱ्यात नसेल दिसत, पण आम्हाला समोर दिसत आहे.
हा समोर समुद्र आहे,
आणि हे खाली जे निळं निळं दिसतंय ते समुद्र आहे मित्रांनो.
थांबा तुम्हाला बाहेरून दाखवतो. हे बघा काय सुंदर आहे यार, किती सुंदर आहे, वाव.
वाव वाव,
आणि मस्त ऊन पडलंय त्याच्यावरती.
इतका वारा पण सुटलाय, खूप सुंदर.
हा,
वा, इथून किती खोल दिसतोय.
आता इथून तुमच्या साईडने दिसेल.
शून्य गणपतीपुळे मित्रांनो, हे बघा. वा, मी खूप वर्षानंतर येते माहितीये. खूप म्हणजे माझ्या नानी बरोबर आलेली मी लहान असताना.
हो, मस्तच. हे लँडमार्क हॉटेल आहे, तिकडनं आपण डावीकडे वळलो या बाजूला तर पुन्हा आपण आरेवारे beach आणि Ratnagiri इथे जाऊ शकतो. आणि सरळ आपण जिथून चाललोय तिकडनं गणपतीपुळे इथे आपण वळतो. हे बघा समोर आहे आपल्याला.
श्री क्षेत्र गणपतीपुळे.
हा आपला काय ग्रीन टॅक्स आहे की कसला? ग्रामपंचायत. ठीक आहे, झालं. तर मंडळी हा जो समोर दिसतोय चिऱ्यांनी बांधलेला रस्ता, हा आहे परिक्रमा मार्ग. जे गणपतीपुळे मंदिराच्या मागे जो डोंगर आहे त्या डोंगराला सगळीकडे हा परिक्रमा करून जायचा मार्ग आहे. इथून माणसं चालत जातात. दाखवा तो रस्ता नीट असा. तो इथे आपल्याला मंदिराचा देवस्थान आहे, गेट आहे. आणि आपण इथे कुठेतरी पार्किंगची सोय बघूया. इथेच गणपतीपुळेचा M T D C resort आहे.
खूपच पब्लिक आलेला आहे मित्रांनो. दहावीच्या परीक्षा संपल्या आहेत, बारावीच्याही परीक्षा संपल्या आहेत, त्याच्यामुळे गणपतीपुळ्याला पसंती देतात महाराष्ट्रभरचे सगळे पब्लिक.
तर मंडळी, आता Abhishekने पूर्ण कपडे घातले कारण आम्हाला जायचं आहे देवळात.
म्हणजे फुल कपड्यातच आपण देवाच्या दर्शनाला जायला पाहिजे असं मला तरी वाटतं. मंदिरांनी नियम किंवा सरकारने नियम लावण्यापेक्षा आपण स्वतःहूनच हा नियम लावा आणि याचा अंमलबजावणी करावी असं मला वाटतं.
आपणच स्वतः.
तर प्लानमध्ये थोडा चेंज आहे. भरपूर गर्दी आहे, तुम्ही मगाशी बघितलं. तर आम्ही ठरवलंय की आधी आपण पोटोबा करून घेऊया आणि मग विठोबा करूया, म्हणजे मग देवदर्शनाला जाऊया.
हा, आणि आता दुपारचे तीन पण वाजत आले, तर बराच वेळ झाला आम्ही खाल्लं पण नाहीये.
हां, तर ते अडीच वाजून गेले, पावणे तीन झाले आणि सगळं आज वेळेवर होईल तर बरं आहे.
तर
मग आपण थोडा चालत म्हणजे मंदिरापासून आता हे अन्नपूर्णा हॉटेल आहे, हां दहाही नाही पाच मिनिटं आपण चालत मंदिरात पोहोचू असं मला वाटतं.
दहा मिनिटावर असेल.
तर म्हणजे आमचं जेवण आलेलं आहे आता, पनीर हंडी आणि चपात्या.
माझं अवस्था इग्नोर करा, मला थकायला आलंय,
<laughs> हो, उन्हाचा त्रास झाला रुचिराला. ऊन आहे भरपूर, कडक ऊन आहे, हां त्यामुळे डोकं दुखतंय.
डोकं दुखतंय माझं.
तर खाऊन सांगा Ruchira कसं झालंय. वा,
ठीक आहे ठीक आहे,
चांगलं आहे ना? तर मी पण खाऊन घेतो मग आपण.
पण चपाती मिळाली म्हणून मी खुश आहे. <laughs>
<laughs> मंडळी, या भाजीची ग्रेव्ही इतकी छान आहे ना की आम्हाला राहवलं नाही, तर थोडा जिरा राईस घेतला सोबत खाण्यासाठी. खूप सुंदर टेस्ट आहे याची, एकदम आतमध्ये काजू बिजू पण आहेत आणि एकदम रिच टेस्ट असल्यामुळे राहवलंच नाही. आणि शेवटी थोडासा भात खाल्ल्याशिवाय आपण कोकणात आल्यासारखं वाटतच नाही. काय म्हणता? म्हणजे कोकणात आलं, जेवलो आणि सोलकडी नाही प्यायलं, हे कसं होईल? हॉटेलमध्ये तर खास खासियत असते याची, तर आपण सोलकडी मागवली आहे. कशी आहे Ruchira? बोला काहीतरी.
छान आहे.
तर म्हणजे देवळाच्या इथेच जायचा रस्ता आहे, तिथे हे अन्नपूर्णा हॉटेल आहे आणि लॉजिंग पण आहे त्यांचा I guess. आणि लँडमार्क हाच आहे, खूप मोठं वडाचं झाड आहे हे बघा, आणि देऊळ या बाजूला आहे. तर आपण आता त्या दिशेने जाऊया. तर म्हणजे पोटपूजा करून आता आपण देवदर्शनाला आलेलो आहोत आणि समोर समुद्र दिसतोय. हा देवस्थानाचा गेट आणि त्याच्या मागे कोसळणाऱ्या लाटा. अरे वाह, काय दृश्य आहे. पण सर्वात पहिले आपण देवदर्शन करून घेऊया, चला. हां, तिथे देऊळ आणि समोर समुद्र आणि लाटा ज्या प्रकारे ओसळत आहेत, ओसंडून एकदम आदळत आहेत किनाऱ्यावरती, भरती आहे बहुतेक.
<coughs> भरती आहे आज.
हां, तर आपण सर्वात पहिले दर्शन घेऊया, मग समुद्राकडे बघूया. रांग इथून सुरुवात होते आतमध्ये जायला आणि इथे अशी चप्पल काढायची काही गरज नाही, कारण की इथेच संस्थानामार्फत आपल्याला चप्पल स्टँड आहे, सुविधा आहे, इथे आपण देऊ शकतो. तर आपण इथे चप्पल देऊया आता.
तर म्हणजे आपण इथून रांगेने आलो. इथे देणगी कक्ष आहे आणि समोर मंदिर आहे. ह्याच्या पुढे आपण व्हिडिओ शूट नाही करू शकत. मी इथेच व्हिडिओ थांबवतो, दर्शन करून घेतो आम्ही आणि मग तुम्हाला भेटतो. चला. तर म्हणजे आत्ताच आम्ही दर्शन घेऊन बाहेर पडलो आहोत. खूप सुंदर दर्शन झालं. गर्दी अजिबात नव्हती. आम्हाला वाटलेलं गर्दी असेल पण गर्दी नव्हती. खूप छान आम्ही दर्शन घेतलेलं. तिथेच बसून भरपूर वेळ अगदी ते ते अथर्व शीर्ष भिंतीवरती लिहिलं आहे ते वाचत बसलेलो. खूप छान वाटलं, एकदम सुंदर अनुभव आहे. I hope सगळ्यांना असा सुंदर अनुभव मिळावा. आज शुक्रवार आहे तरी पण खूप म्हणजे अशी गर्दी नाही आहे, पण समोर माझ्या beach आहे, बीचवरती भरपूर गर्दी तुम्हाला दिसतेच आहे. तर मंडळी इथे भरपूर वेळ थांबू शकतो आपण, पण आपल्याला अजूनही काही ठिकाणं कव्हर करायची आहेत. तर इथून आपण निघूया. चला. किती सुंदर बांधलं आहे, मस्त. आणि दर्शन घेऊन इथून आपण बाहेर येतो. समोरच समुद्र किनारा आहे, मस्त छान लोक मजा मस्ती करता आहेत. हम्म वा. चला, कितीही निघायचा प्रयत्न केला तरी इथलं हे जे मनमोहक दृश्य आहे, देऊळ एवढं सुंदर दिसतंय ना, इकडनं पाय निघत नाही आहे ॲक्च्युली. तर खूप सुंदर दर्शन झालं. ॲक्च्युली आता चप्पल घ्यायला चाललो आहे, बीचवर जायचं आहे आपल्याला, बीचवर सुद्धा जाऊया. तर म्हणजे देवळाच्या बाहेर निघाल्यानंतर चप्पल घेतल्यानंतर ही प्रसादाची दुकानं आहेत सगळी आणि इथे बाकीचे शॉपिंगसुद्धा करू शकतात तुम्ही. चला आता आपण इथे बीचला जायचा रस्ता इकडनंच पुढे जाऊया. काय वाटते?
हा खूप भरती आहे पण मस्त वाटतंय.
<laughs>
आणि ते महाराजांचे झेंडे ना इतकं सुंदर वाटतंय एका लाईनी, खूप छान वाटतंय.
हो हो, सगळ्या ए टी व्ही वाल्यांनी महाराजांचे झेंडे लावले बघा, किती मस्त वाटतं ते बघून आहे ना.
<laughs>
आणि खूप म्हणजे तुम्हाला ॲडव्हेंचर वगैरे स्पोर्ट्स वगैरे करायचे असतील, वॉटर ॲक्टिव्हिटीज करायचे असतील, त्याची खूप चांगली इथे सोय आहे. आणि बघा तुम्ही, भरती आहे, जास्त माणसं पुढे जात नाही आहेत, पण स्वच्छता तर आहेच, नक्कीच आहे, स्वच्छता राखली जातेच, नक्की तुमची सोय होईल.
आणि स्वच्छ आहे beach.
इथे रिफ्रेशमेंट्स पण आहेत भरपूर, खूप चांगलं तुम्हाला क्वालिटी टाइम स्पेंड करता येईल एवढं छान. आता म्हणजे दुपारचे वाजले आहेत चार आणि तरी पण गर्दी आहे बऱ्यापैकी.
गर्दी आहे बऱ्यापैकी.
शुक्रवार आहे, गर्दी आहे आणि या लोकांना मजा करताना बघूनच मला मजा येते. <laughs>
हा, फक्त काळजी घ्या.
हो, ऑफकोर्स, म्हणजे इथे आहे तुम्हाला सुरक्षा रक्षक वगैरे पण असतात, पण स्वतःच्या जीवाची स्वतःच काळजी घेतलेली नेहमी चांगलं.
हम्म.
तर तुम्ही बघू शकता समुद्र कसा उफाळलेला आहे, तरी हा बऱ्यापैकी सेफ आहे. पण कधी पण पाण्यात उतरताना तिकडच्या लोकल लोकांकडनं नक्की तुम्ही त्याची खात्री करून घ्यायची की बाबा हा बीच, स्पेशली बीच हा सेफ आहे की नाही. कधी कधी काही ठिकाणी करंट्स असे चालतात ना की तुम्ही किती पट्टीचे पोहणारे असेल तरी तुम्ही वाहून खेचले जाऊ शकता त्याच्यात.
पोहणारे असेल जाऊ शकता. हो, आणि हा त्याच्यापैकी एक थोडा beach आहे तसा.
सो प्रत्येक हो, आणि तुम्ही बघाल की असं बीचवर राहणं काय वाईट नाही हो. सुंदर सोनेरी वाळू आहे, सफेद सोनेरी वाळू आहे आणि मस्त वारा येतोय. कुठेतरी अशा शॅकमध्ये वगैरे बसून तुम्ही वेळ घालू शकता.
नारळ पाणी पिऊ शकता.
हा, पुढे अजून सुरूची बन वगैरे आहे, तिथेही तुम्ही नारळ पाणी, चहा, नाश्ता सगळं काही काही तुम्हाला मिळू शकते इकडे. तर मंडळी आम्ही काय आता खाली उतरत नाही, इथूनच निघतो. आता पुढे जायचं आपल्याला. चला मंडळी, या संध्याकाळचा जो सूर्याचं किरण पडतायत या डोंगरावरती आणि देऊळ आणि हा सगळा परिसर असा लखलखून निघालाय ना, तो पाहण्यातच एवढी मजा येते ना. वाव, खूप छान, खूप छान. प्रत्येकाने यावं अशी ही जागा आहे, प्रत्येकाची इथे सोय केली जाईल, होतेच. तर म्हणजे तुम्ही पाहू शकता मोठ्या प्रमाणाने इथे गर्दी आलेली आहे. याहीपेक्षा जास्त गर्दीचा गणपतीपुळे मी पाहिला आहे. पण विशेष बाब अशी की तुम्ही किती गर्दीच्या दिवशी आलात तरी तुम्हाला चांगलं दर्शन होतेच. थोडा वेळ थांबावं लागत असेल पण दर्शन चांगलं होतं. मुळात किती गर्दी असली तरी beach तर सुंदरच दिसतो.
तर म्हणजे बीचवर आलो आहेत आणि लिंबू सरबत गोळा खायचा होता ॲक्च्युली, पण तो नंतर घशाला खवखवेल म्हणून आपण लिंबू सरबत घेतोय.
खाई त्याला खवखवे.
<laughs> काय बोलताय?
<laughs> खाई त्याला खवखवे.
असं आहे. हा,
वाव, मस्तच आहे.
का म्हणता कसं?
कसं आहे म्हणजे काय, फुल ट्रान्स आहे. मला इथून लाटा दिसतायत आणि मी सरबत पिते. अजून काय पाहिजे आपल्याला?
तर म्हणजे अशा प्रकारे सुंदर आमचं दर्शन झालं श्री क्षेत्र गणपतीपुळेमध्ये. आजच्या दिवशी येऊन आम्हाला एकदम प्रसन्न वाटतंय. दर्शन घेऊन इतका वेळ आम्ही आतमध्ये बसलो, एकदम मन शांत झालं. बाहेर आलो, समुद्रकिनारी फिरलो, तुम्हालाही दाखवलं आणि खूप छान असा वेळ इथे आमचा गेलेला आहे आणि त्याचा आम्हाला खूप आनंद होतोय. पण आजच्या भागात एवढंच. अजूनही आपल्याला पुढे काही ठिकाणं बघायची आहेत म्हणून इथून निघतोय आपण, नाहीतर इथून निघावंसं वाटतच नाही. पण म्हणजे हा भाग इथेच थांबवतोय. I hope तुम्हाला आजचा भाग पूर्ण आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, नसेल तर डिसलाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया आमच्या चॅनलला एकदा भेट द्या, एक्सप्लोअर करा. आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी फिरलो, त्याचे व्लॉग्स आहेत, वेगवेगळ्या प्लेलिस्ट आहेत, <laughs> ते पण सांगते करायला म्हणून, हां प्लेलिस्ट आहेत, तर कृपया त्याला एकदा व्हिजिट करा, एक्सप्लोअर करा आणि आपण भेटूया पुढच्या भागामध्ये.
करा करा. <laughs>
तोपर्यंत बाय बाय.